बघा, एका वस्तूच्या खरेदी किमतीच्या दीडपट विक्री किंमत असेल तर शेकडा नफा. लक्ष द्या, खरेदी आणि विक्री. एका वस्तूच्या खरेदी किमतीच्या दीडपट विक्रीची किंमत. मग इथं खरेदी आणि विक्रीचं आपल्याला लेकरांनो गुणोत्तर मांडायचं. उदाहरणार्थ दोनची दीडपट म्हणजे तीन, इथं चारची दीडपट सहा, अशा पद्धतीची मांडणी सुद्धा तुम्ही करू शकता. समजा केली चारची दीडपट सहा, उत्तर तेच येते. याला संक्षिप्त रूप दिलं तर बेदोनी चार, बेतिरी सहा. आलं लक्षात तुमच्या? वस्तूच्या खरेदी किमतीच्या दीडपट विक्रीची किंमत म्हणजे खरेदीचं गुणोत्तर दोन, विक्रीचं तीन. प्रश्न मनाशी असा विचारा की नफ्याचं गुणोत्तर किती सर? हा प्रश्न मनाशी विचारा लेकरांनो, लक्ष द्या. नफ्याचं गुणोत्तर काय हा प्रश्न. नफा साधारणतः कोण्या व्यवहारात होतो? विक्री किंमत खरेदी किमतीच्या काय असते? जास्त असते. अशा व्यवहारामध्ये नफा झालेला असतो. विक्री किमतीचं गुणोत्तर तीन, खरेदी किमतीचं गुणोत्तर दोन, अर्थात ही वजाबाकी म्हणजे नफ्याचं गुणोत्तर. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे नफ्याचं गुणोत्तर किती हो? एक. हे मी गोल करतो, हे खरेदी विक्री आणि नफ्याचे गुणोत्तर होत. आपल्याला नफा माहित नाही, विक्री माहित नाही, खरेदी माहित नाही, मात्र गुणोत्तर माहित आहे. व्यवहारामध्ये शेकडा नफा किती झाला हा प्रश्न. लेकरांनो हे सूत्र पाठ करा बारीक चिरी. शेकडा नफा काढण्याचं एक सूत्र, प्रत्यक्ष झालेला व्यवहारातील नफा गुणिला शंभर आणि छेदस्थानी काय तर खरेदी किंमत. प्रत्यक्ष नफा माहित नाही सर, पण नफ्याचं गुणोत्तर माहित आहे. एक सूत्र सांगते, गुणिला शंभर घ्या, छेदस्थानी खरेदी किंमत माहित नाही मात्र खरेदी किमतीचं गुणोत्तर माहित आहे. लक्ष द्याल ना तुमच्या? आता हा भाग गेला सर पन्नास न, म्हणजे एक गुणिला पन्नास अर्थात पन्नास टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा. ओके, प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.